Kolhapur जिल्ह्यातील दूधगंगा नदीवर पंचवीस टीएमसीचं धरण आहे. या धरणातून महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील विविध गावांना पाणी मिळतं. डाव्या आणि उजव्या कालव्यातून सुमारे साठ हजार हेक्टर क्षेत्राला ओलिताखाली आणण्यात आलंय. यापैकी दूधगंगा डावा कालवा करवीर तालुक्यातील दिंडनेर्ली गावाजवळून जातो. त्यामुळं दिंडनेर्लीच्या उपसा सिंचन योजनेचा दूधगंगा प्रकल्पात समावेश करावा, त्यातून परिसरातील बारा गावांसाठी शेतीला पाणी उपलब्ध होईल, याबाबतची मागणी माजी आमदार अमल mahadik यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली.
दूधगंगा नदीवरील पंचवीस टीएमसी धरणाद्वारे महाराष्ट्र आणि कर्नाटकाला पाणी पुरवठा होतो. या धरणाच्या डाव्या कालव्याशेजारी पाच हजार हेक्टर क्षेत्रासाठी कालव्यावरून उपसा सिंचन योजना करावी अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गातून गेल्या अनेक वर्षांपासून केली जाते. या उपसा सिंचन योजनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न संपुष्टात येणार असून शेतकरी समृद्ध होण्यास मदत होणार आहे. दरम्यान या योजनेसंदर्भात माजी आमदार अमल mahadik गेली आठ वर्ष शासन दरबारी पाठपुरावा करतायत. कृष्णा पाणी वाटप तंत्रानुसार महाराष्ट्राच्या वाट्याच्या पाण्याचा वापर करण्याच्या दृष्टीनं दूधगंगा प्रकल्पाचं फेरनियोजन केल्यास दिंडनेर्ली उपसा सिंचन योजनेसाठी शून्य पूर्णांक ऐंशी टीएमसी पाणी उपलब्ध होऊ शकेल. हे पाणी आजूबाजूच्या बारा गावांच्या शेतीला ओलिताखाली आणण्यासाठी पुरेसं आहे. ही योजना झाल्यास दिंडनेर्ली, हणबरवाडी, वडगाव, वड्डवाडी, गिरगाव, कोगील खुर्द, कोगील बुद्रुक, कणेरी, पाचगाव, कळंबेतर्फे ठाणे, नंदगाव आणि जैताळ या गावांचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमचा निकाली निघेल. त्यामुळे या योजनेला तातडीनं मंजुरी मिळावी अशी मागणी माजी आमदार अमल mahadik यांनी उपमुख्यमंत्री आणि जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. उपसा सिंचन योजनेचा तातडीनं विचार व्हावा आणि या योजनेला मंजुरी देऊन सर्वेक्षणाचे आदेश काढावेत अशी मागणीही mahadik यांनी केली आहे.